मिळालाच पाहिजे, मिळालाच पाहिजे, मिळालाच पाहिजे. भाव आमच्या हक्काचा, नाही कुणाच्या बापाचा. भाव आमच्या हक्काचा, नाही कुणाच्या बापाचा.
चोपड्यात शेतकरी संघटनेकडून रस्ता रोको आंदोलन. दिनांक 27 डिसेंबर बुधवार रोजी सकाळी 11 वाजेला चोपडा शहरातील श्रीनाथ प्राईड हॉटेलजवळ शेतकऱ्यांच्या अनेक मागण्यांसंदर्भात रस्ता रोको आंदोलन करण्यात आले. शेतकऱ्यांच्या मागण्या अशा आहेत की कापसाला 15,000 रुपये हमीभाव द्या, खरीप हंगामातील कापूस पीक विम्याची रक्कम त्वरित द्या, उसाला पहिली उचल 3,000 रुपये द्या, केळी पीक विम्याची रक्कम त्वरित द्या, शेतीमालाची निर्याती बंद कायमची उठवण्यात यावी, शेताची वीज 12 तास दिवसा व जळालेला वीज ट्रान्सफॉर्मर DP 2 दिवसात द्या, केळी, कांदा, पपई व सर्व प्रकारच्या भाजीपाल्यांची कट्टी बंद असतानाही कट्टी घेणाऱ्यावर कडक कारवाई करण्यात यावी, अशा प्रकारच्या विविध मागण्या शेतकरी व शेतकरी संघटनेच्या आहेत. आंदोलन सुरू असताना चोपडा तहसीलदार भाऊसाहेब थोरात, चोपडा शहर पोलीस ठाण्याचे पोलीस निरीक्षक के के पाटील, तालुका कृषी अधिकारी दीपक साळुंके, भारत राष्ट्र समिती महिला जिल्हाध्यक्ष कोमल पाटील यांनी आंदोलनस्थळी भेट देऊन शेतकऱ्यांच्या व्यथा व शेतकरी संघटनेचे म्हणणे ऐकून घेतले व निवेदन स्वीकारले. निवेदन देतेवेळी संदीप पाटील शेतकरी संघटना अध्यक्ष चोपडा, किरण एम गुजर जिल्हाध्यक्ष जळगाव, विनोद पी धनगर जिल्हा सरचिटणीस, सचिन शिंपी तालुका अध्यक्ष चोपडा आदी संघटनेचे कार्यकर्ते उपस्थित होते. यावेळी आंदोलनस्थळी पोलीस निरीक्षक के के पाटील यांच्या मार्गदर्शनाखाली बंदोबस्त ठेवण्यात आला होता.
आमच्या केळी उत्पादक शेतकऱ्यांच्या भावना खूप तीव्र झाल्या आहेत. आमच्या शेतामध्ये केळी उभी असतानाही आम्हाला फक्त शेतात केळी नाही हे कारण देऊन आमच्या पीक पॉलिसी रद्द करण्यात आलेल्या आहेत. आम्ही पीक विमा कंपनीकडे वेळोवेळी जवळपास 4 महिन्यापासून पत्रव्यवहार करून पुरावे मागतोय की आम्हाला आमच्या कुठल्या बेसवर तुम्ही आमची केळी पीक विम्याची पॉलिसी रद्द केली आहे. मात्र केळी पीक विमा कंपनी आजही ते पुरावे द्यायला तयार नाही आहेत. त्यांच्याकडे मुळात पुरावेच नाही आहेत. म्हणून त्यांनी आज आमच्या केळी उत्पादक शेतकऱ्यांना फक्त वेठीस धरून त्या पॉलिसी रद्द करण्याचे पाप या पीक विमा कंपनी करून ठेवलं आहे. आमच्या आजचं आंदोलन हे कापसाला हमी भाव 15,000 मिळावं याच्यासाठी होतं, ऊसाला 3,000 रुपये पहिली उचल मिळावी याच्यासाठी होतं. कापूस उत्पादक शेतकऱ्यांना अवकाळी पावसाचा फटका बसला आहे, मात्र त्यांना अजूनही पीक विम्याची रक्कम मिळालेली नाही आहे. तो कापूस पीक विम्याची रक्कम मिळावी याच्यासाठी आज हे आंदोलन होतं. आज शेतकरी रस्त्यावर उतरलेला आहे. शेतकरी आज रोषामध्ये येऊन शेतकऱ्यांचा रोष आज व्यक्त केलेला आहे रस्त्यावर येऊन. उद्या उठून आम्ही पीक विमा कंपनीच्या ऑफिस व पीक विमा कंपनीला टाळे लावण्याचं काम शेतकरी संघटना आता पुढे याच्या पुढे करून घेणार आहे. आणि हे आंदोलन इथंच न थांबता जोपर्यंत शेवटच्या शेतकऱ्याला पीक विमा मिळत नाही, तो केळीचा असो की कापसाचा असो, तोपर्यंत हे आंदोलन असं सुरू राहणार आहे.
केळी पीक विमा कंपनी आणि कापूस पीक विमा कंपनी दोघं ऑफिसांना आम्ही ताळा लावण्याशिवाय सोडणार नाही.
राज्यातील सरकारमधले जे मंत्री आहेत ते सांगतात की हे जे सरकार आहे हे शेतकऱ्यांचे पाठीशी आहे, शेतकऱ्यांचं सरकार आहे, तरी देखील शेतकऱ्यांना आंदोलन करावं लागतं. याबद्दल काय म्हणणार आपण?
राज्यातलेच मंत्री नाही, देशाचे पंतप्रधान पण म्हणतात की हम किसानों के साथ है. फक्त ते बोलण्याचे भात न बोलण्याची कडी त्यांची झालेली आहे. दाखवायचे दात, खायचे दात याच्यात फरक आहे आणि तो फरक या 5 वर्षामध्ये आम्हाला स्पष्ट दिसून आलेला आहे. शेतकऱ्यांच्या पाठीशी राहतो फक्त हे बोलायचं आणि रात्री शेतकऱ्यांची निर्यात बंदी करून हजारो लाखो शेतकऱ्यांची कत्तल करण्याचं पाप हे शासन करत आहे. हे आजपर्यंत 4 वेळा अवकाळी पाऊस येऊन गेला आहे, मात्र तरीही कुठल्याही शेतकऱ्याला त्याची नुकसान भरपाई मिळालेली नाही आहे. कापूस उत्पादक शेतकऱ्यांना पीक विम्याची रक्कम मिळालेली नाही आहे. बोलण्यामध्ये आणि करण्यामध्ये खूप फरक दिसून येतोय.
त्यांच्या विविध मागण्या होत्या. पहिली मागणी होती ऊसाला 3000 रुपये टन भाव मिळाला पाहिजे आणि मला वाटतं ही रास्त मागणी आहे. आज मजुरी, रासायनिक खतांचे वाढते भाव, ऊसाला लागणारा पाण्याचा जर खर्च जोडला तर मला वाटतं 3000 रुपये सुद्धा कमी पडतील. आणि साखरेचे भाव, या देशामध्ये साखर कोणाला स्वस्त पाहिजे त्याने पुढे यावं आणि शेतकऱ्यांच्या पुढे झोडी पसरावी. 7वं वेतन, 8वं वेतन, पगारदारांना महागाई भत्ता वाढवला जातो आणि एकीकडे मात्र शेतकऱ्याचे माल मातीमोल विकला जातो. त्यामुळे ऊसाला 3000 रुपये भाव नक्कीच पाहिजे. दुसरी मागणी होती कापसाची. कापसाचं आज जर बघितलं ॲव्हरेज तर देशाचा जर विचार केला तर 3 क्विंटल हेक्टरी उत्पादन आहे हे कृषी विभाग दाखवतं आणि त्याचा उत्पादन खर्च जर बघितला तर हा भरपूर आहे. बोंडअळीचा प्रादुर्भाव, अतिवृष्टी, कमी पाऊस यामुळे कापसाचं उत्पादन आणि खरं आत्महत्याला प्रवृत्त मला वाटतं आज हे देशातले जे नेतृत्व करणारे सर्व पक्ष असतील हे आत्महत्या करायला प्रवृत्त करणारे हे राजकारणी असं मला वाटतं. आणि आत्महत्या जर थांबवायच्या असतील तर कापसाला 15,000 रुपये भाव मिळालाच पाहिजे. तसंच केळीचा पीक विमा असेल, पीक विमा भरताना हे गव्हर्नमेंटकडनंही पैसा घेतात आणि ज्या वेळेला देणं आलं 12 महिन्यामध्ये त्या म्हणतात तुमच्या शेतात केळी नाही आहे, रिजेक्ट केले जातं. ते शेतकऱ्यांचं कोणी वाली आहे की नाही अशा शंका शेतकऱ्यांच्या मनात येतात. आज शेतकऱ्यांच्या शेतामध्ये केळ्या उभ्या आहेत आणि कोणाला जर हे म्हणायचं असेल माझं स्वतःची केळी आज उभी आहे आणि त्या शेतामध्ये मला 1 रुपया विमा मिळत नाही, तर हे भिकारचोट धंदे बंद करावेत आणि शेतकऱ्याला वेळ समजू नये असं वाटतं राजकारण्यांना. शेतकऱ्याचं मत कुठे जात नाही. सर्व्हिसवाल्यांना 6वं 7वं वेतन आयोग पगारवाढ दिली जाते, पण शेतकऱ्यांना मात्र या कृषीप्रधान देशामध्ये भिकारचोट धंद्याने झोडी पसरावी लागते, हेच मी सांगू इच्छितो. धन्यवाद. जय.
24 लाईव्ह महाराष्ट्र न्यूजसाठी हेमकांत गायकवाड, चोपडा.